आता आपण ChatGPT तुमच्या मोबाईलवर कसं इंस्टॉल करायचं ते अगोदर पाहूया. तर त्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्चमध्ये जायचं आणि सर्चमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी ChatGPT असं सर्च करा. ChatGPT search केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला असा जो लोगो दिसतो त्या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल असा ऑप्शन येईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. या ठिकाणी माझं इन्स्टॉल होतं अगोदर, त्यामुळे अपडेट असा ऑप्शन त्या ठिकाणी आलेला आहे. तर ChatGPT या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं आहे. ChatGPT install केल्यानंतर ओपन ऑप्शन येतो. या ठिकाणी ChatGPT open करा. ओपन केल्यानंतर या ठिकाणी काही टर्म्स अँड कंडिशन असतील त्या ठिकाणी कंटिन्यूवर क्लिक करा. त्या ठिकाणी आता या ठिकाणी आपण शो मी करू शकतो किंवा not now असं आपण या ठिकाणी करू शकतो. आता हे केल्यानंतर या ठिकाणी क्रिएट इमेज, त्यानंतर ब्रेनस्टॉर्म, मेकअप लँड, मोर असे वेगवेगळे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसतात. तसंच या ठिकाणी अपग्रेड ऑप्शन येतो, अपग्रेडसुद्धा आपण या ठिकाणी करता येतं. तर या ठिकाणी काही आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा व्हर्जन ChatGPTने दिलेलं आहे, त्याचा यूज करून आपण ChatGPTचा वापर हा करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी दोन लाईन दिसतात डाव्या साईडला वरती. या ठिकाणी वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी new chat, image, apps, new project असे ऑप्शन त्या ठिकाणी येतात. त्यानंतर जे जे काम आपण करणार आहे त्या ठिकाणी खाली हिस्ट्रीमध्ये पहा, हेल्थ इंडियन किचन इमेज म्हणजे जे काम केलेलं आहे ते अशा स्वरूपात जे तुम्ही स्टार्ट केले आहे त्या ठिकाणी आपल्याला इथे दिसतं. आणि त्यानंतर जर इथं पाहिलं की ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतं की ते सेव्ह नसावं तर सेव्ह नसावं तर उजव्या साईडला वरती जे सर्कल दिसतं यावरती क्लिक केल्यानंतर हे जे असतं टेम्पररी चार्ट असतं, हे टेम्पररी चार्टमध्ये ते त्याच्या मेमरीमध्ये सेव्ह हे ठेवत नाही, नाहीतर ही माहिती मेमरीमध्ये सेव्ह राहते. ओके, आणि इथं परत क्लिक केलं तर ते परत मेमरीमध्ये सेव्ह ठेवू शकतं. त्यानंतर प्लसचं चिन्ह या ठिकाणी क्लिक केल्यानंतर स्टार्ट ChatGPTचा आपण एक ग्रुप बनवू शकतो, त्यातून आपण ते करू शकतो. तर सध्या आपल्याला ही झाली माहिती. त्यानंतर खाली प्लसचं चिन्ह आहे, प्लसचं चिन्ह केल्यानंतर या ठिकाणी कॅमेरा ऑप्शन आहे, फोटोज ऑप्शन आहे, फाईल ऑप्शन आहे. कॅमेऱ्याने फोटो घेऊ शकतो, फोटोजने फोटो घेऊ शकतो आणि फाईल्स PDF वगैरे फाईल आपण घेऊ शकतो. इमेज क्रिएट करण्यासाठी, थिंकिंग करण्यासाठी आणि डीप रिसर्च करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या ठिकाणी या ठिकाणी माईकचा ऑप्शन आहे, माईकच्या ऑप्शन्सनुसार सुद्धा आपण हे करू शकतो. आता हे ChatGPT हे झाले ऑप्शन की समजा आता काम कसं करतं. त्यानंतर आता हे काम करत असताना त्याचा यूज कसं करायचं पहा. आपण या ठिकाणी ChatGPTद्वारे 26 जानेवारीची एक पोस्ट तयार करणार आहे आणि ही पोस्ट तयार करण्यासाठी मी आता ChatGPTची मदत घेतो. ते कशा प्रकारे तयार करतो ते आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी मी आता कोणताही ऑप्शन सिलेक्ट केलेला नाही आहे आणि त्या फक्त मी व्हॉइस कमांडद्वारे आता त्याला ती पोस्ट त्याच्याकडून बनवून घेणार आहे.
माझा श्री कम्प्युटर एज्युकेशन या नावाने व्यवसाय असून मला त्या व्यवसायातर्फे 26 जानेवारी म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन याची एक पोस्ट फेसबुकवर टाकायची आहे. त्या पोस्टसाठी मला काही टेक्स्ट म्हणजे एक पोस्ट छानशी तू तयार करून दे, छानशा इमोजीचा वापर त्यामध्ये कर आणि ती पोस्ट मला तयार करून दे. आता तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मी व्हॉइस कमांड दिलेली आहे आणि ती कमांड घेतल्यानंतर तो कशा प्रकारे पोस्ट तयार करतो हे आपण या ठिकाणी पाहूया. पहा, प्रजासत्ताक दिनांच्या हार्दिक शुभेच्छा आजच्या गौरवशाली दिवशी. तर तुम्ही मी जसं त्याला मराठीमध्ये कमांड दिली आणि त्यांनी मी सांगितलं नाही, त्याला सांगितलं नव्हतं की 76वा प्रजासत्ताक दिन आहे. तर अशा प्रकारे त्यांनी काय केलं, एक पोस्ट बनवून दिली. काही एडिट असेल तर आपण एडिट करू शकतो आणि ही पोस्ट बनवून दिलेली आहे. ही जी पोस्ट तयार केलेली आहे, आता मला प्रजासत्ताक दिनाच्या एक फोटो पोस्ट बनवायची आहे आणि ही फोटो पोस्ट बनवत असताना सध्या आपण ती इंग्लिशमध्ये बनवणार आहोत, कारण की मराठीमध्ये एवढं ChatGPT photo पोस्टसाठी सपोर्ट करत नाही. म्हणून मी त्याला आता प्रॉम्प्ट घेणार आहे इंग्लिशमध्ये पोस्ट बनवण्यासाठी. तर मी कमांड देतो, पहा, व्हॉइस कमांड. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त मला श्री कम्प्युटर एज्युकेशन नावाने मला इंग्लिशमध्ये एक फोटो पोस्ट तयार करायची आहे. त्याला साजेचा असा तिरंगेचा कलर बॅकग्राऊंडला आला पाहिजे आणि इंग्लिशमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या श्री कम्प्युटर एज्युकेशन नावाने मला जी पोस्ट तयार करायची आहे त्यासाठी मला छानसा असा प्रॉम्प्ट तयार करून तू दे. तर या ठिकाणी हा जो प्रॉम्प्ट तयार झालेला आहे तर हा प्रॉम्प्ट मी काय करतो की आहे तसा कॉपी करतो. हा प्रॉम्प्ट कॉपी केला. कॉपी केल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे की फोटो तयार करायचा आहे. म्हणून मी काय केलं, वरती जे डबल लाईन आहे त्यावरती क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर इमेजेसवर क्लिक केलं आणि इमेजेसवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डिस्क्राईब इमेज ऑप्शन आहे त्या ठिकाणी पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर या वरती क्लिक करा आणि काही सेकंदाची किंवा मिनिटांची वाट पहा आणि एक फोटो त्या ठिकाणी तयार झालेला तुम्हाला या ठिकाणी दिसेल. फोटो तयार होण्याची प्रोसेस या ठिकाणी झालेली आहे.
तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी इंग्लिशमध्ये प्रजासत्ताक दिनाची श्री कम्प्युटर एज्युकेशन नावाने पोस्ट तयार झालेली आहे. सुंदर असा कलर बॅकग्राऊंडला घेतलेला आहे. ही संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी मी फक्त प्रॉम्प्टद्वारे तयार केलेला फोटो आहे. तर अशा प्रकारे ChatGPT काम करतं आणि तुम्हालाही अशाच नवीन नवीन गोष्टी शिकायच्या असतील, ChatGPT अजून कसं काम करतं ते जर शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.